श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण नेवासा येथील रहिवासी असलेल्या वैशाली ताईंचा खूप रोमांचक असा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. आपण सेवा करतो पण फार काही चुका करत असतो. या अनुभवातून आपण काय चुका केल्या नाही पाहिजे आणि अनुभव पाहिजे असेल तर कशी सेवा करावी, या ताईंना ताईंनी जशी सेवा केली जर आपण तशी सेवा केली तर नक्कीच आपल्याला अनुभूती नक्की येणार म्हणजे येणार. खूप सुंदर अनुभव आहे, त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने बघावा. चला तर मग ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप मोठा अनुभव सांगणार आहे. अनुभव सांगण्याचा एकच उद्देश आहे, ज्या कोणी माझ्या बहिणी माझ्यासारख्या संकटातून जात असेल त्यांना एक नवी दिशा मिळावी, एक आधार मिळावा, त्यासाठी हा अनुभव मी शेअर करत आहे. स्वामी भक्तांनो, माझे नाव सौ वैशाली वाघ. आज मी जे काही सांगणार आहे त्यातील एक एक शब्द हा खरा आहे. स्वामी भक्तांनो, मी अहिल्यानगरच्या नेवासा तालुका येथील रहिवासी आहे. स्वामी भक्तांनो, माझे आयुष्य हे पूर्णपणे संघर्षमय होते. माझे लग्न जमले. लग्न जमल्यानंतर हळदीच्या दिवशी माझ्या वडिलांना कळालं की मुलगा हा व्यसनी आहे, तो ड्रिंक करतो. त्या दिवशी माझ्या वडिलांनी माझं ते लग्न मोडून टाकलं. लग्न मोडल्यानंतर गावामध्ये कुठेही तोंड म्हणजे काढू शकत नव्हते. सर्वजण माझ्याकडे वेगळ्या नजरेने बघत होते. खूप सारे घरचेही डिप्रेशनमध्ये गेले होते. मग मला खूप स्थळ बघणे चालू होते. त्याचमध्ये काय झालं, एका महिन्यातच मला माझं दुसरीकडे लग्न जमलं. लग्न शॉर्टकटच केलं, कारण सुरुवातीला असं झाल्यामुळे दुसरं लग्न माझं शॉर्टकट करून देण्यात आलं. आणि माझे जे मामा आहे त्यांची जी मेवणी आहे तिच्या भरोशावरती माझं लग्न हे करून देण्यात आलं, कारण त्यांच्याच गावातील तो मुलगा होता. लग्न झालं. लग्न झाल्यानंतर महिन्यामध्येच मला प्रचंड म्हणजे प्रचंड दुःखाला सामोरं जावं लागलं, कारण ज्यासाठी माझ्या वडिलांनी माझं लग्न मोडलं होतं त्यापेक्षा जास्त माझं हे लग्न झालं तिथे माझे हे जे मिस्टर होते ते ड्रिंक करायचे, गांजा प्यायचे. त्यानंतर असं कुठलंही व्यसन नाही की ते करत होते. माझ्यावरती संशय घेऊ लागले. एका महिन्यामध्येच मला प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागलं. मला इतकं मारत होते, इतकं मारत होते की अक्षरशः माझ्या अंगावरती खूप मोठे फोड उठत होते. आणि एवढं हाल बघितल्यानंतर माझ्या वडिलांना तर दुःख असह्य झालं. ज्या दुःखासाठी मी माझी मुलगी दिली नाही त्या त्याच्यापेक्षा जास्त दुःख हिला इथे आहे असं कळाल्यानंतर माझ्या वडिलांच्या तर पायाखालची जमीनच सरकली. आता एकदा झाल्यानंतर काही करताही येत नव्हतं. त्यानंतर एक वर्षामध्येच मला मुलगा झाला. माझे जे हालाकीचे दिवस होते ते सुरूच होते. काबाड कष्ट चालू होते. नवऱ्याचा त्रासही चालू होता. खूप म्हणजे खूप दुःख होते. आणि त्यानंतर अक्षरशः आमच्या घरामध्ये माझे जे सासरे होते ते वारलेले होते आणि त्या सासऱ्यांचं मला अचानक असं काहीही दिसायचं, रात्री सासरे दिसायचे, त्यामुळे खूप भीती वाटायची. माझं एकही दिवस असा नव्हता की माझं काही दुखत नसायचं. आज एक दुखत असेल तर उद्या दुसरं दुखत असायचं. प्रचंड त्रास होत होता. त्याच दरम्यान काय झालं की यांची जी मामी होती त्या खूप स्वामींच्या सेवा करायच्या आणि मग मी त्यांच्याकडे जात असायची. त्यांच्याकडे गेल्यानंतर मला खूप बरं वाटायचं. त्या मला स्वामींविषयी सांगायच्या, तू सेवा कर, तुझं सगळं चांगलं होईल, त्याचं व्यसन जाईल, असं त्या म्हणायच्या. मग मी काय केलं की माझी एवढी परिस्थितीही नव्हती, मी काही करू शकत नव्हते. मग मी काय केलं, चिखलाच्या विटामध्ये अशा पायऱ्या तयार केल्या, त्यामध्ये देवाला स्थापन केलं, महाराजांचा फोटो, रुद्रयंत्र वगैरे आणलं. कारण त्यांनी सांगितलं होतं रुद्रयंत्रावरती जर तू अभिषेक केला शिवाचा रुद्रमहिम म्हणून तर त्याचं व्यसन नक्की सुटेल. त्यासाठी रुद्रयंत्र वगैरे आणलं, पायरीवरती स्थापना केली, स्वामींची सेवा सुरू झाली. दुसराही मुलगा झाला. मुलगा मुले आता मोठे मोठे होऊ लागले होते. तसे तसे काबड कष्ट वाढत होते. मिस्टरांचा त्रास दिवसेंदिवस वाढत चालला होता. काहीही काम करत नव्हते. जे काही काम करायचे त्यामध्ये जे पैसे यायचे ते पैसे सर्व काही ते त्यांच्या व्यसनामध्येच खर्च करत होते. मुलांच्या शिक्षणासाठी नाही की घर खर्चासाठी मला एक रुपयासुद्धा ते देत नव्हते. त्यामुळे मला सर्व काही करावं लागत होतं. मी आईकडेही जाऊ शकत नव्हती. तिथेही दोन भाऊ भाऊजाई त्यांच्यामध्ये कसं राहणार. माझ्या आईला बी पीचा खूप त्रास आहे. माझं ते टेन्शन घेऊन तिला जर काही झालं तर मी काय करणार. त्यामुळे मी आईवडिलांनाही काही सांगत नव्हते. माझं दुःख मीच सोसत होते. खूप प्रचंड मानसिक त्रास मला चालू होता. त्यानंतर काय झालं की माझ्या मिस्टरांनी गांजा ओढण्यासाठी आमच्या शेतामध्ये गांजाचे झाड लावले होते आणि त्रास दिवसेंदिवस वाढत चालला होता. अक्षरशः रात्री मला खूप मारहाण करायचे. आमच्या घरी खूप आरडाओरडा होत असायचा. ते बघून सर्वजण म्हणायचे की ही कशी राहती, एखाद्या दिवशी हा तिला मारून टाकील, असे सर्वजण म्हणायचे. पण मला भीती वाटत नव्हती, काहीच वाटत नव्हतं. असं वाटायचं की यांनी मला मारून टाकलं तर खूप बरं होईल, पण दोन मुलांकडे कोण बघणार याचाही विचार यायचा. त्यांची काय चूक आहे, त्यांना तर आपण जन्माला घातलं आहे. त्यांची जर चूकच नाही तर आपण त्यांचं पालनपोषण व्यवस्थित केलं पाहिजे. त्यांच्यासाठी तरी मला जगायचं आहे. सेवा तर खूप चालू होत्या, पण थोडा देखील फरक नव्हता. कामाला जायचं, दिवस सकाळी पहाटेच उठायचं, त्यानंतर घरचं आवरायचं, कामाला जायचं, तिथून यायचं, थोडीफार सेवा करायची, याच्यातच माझं चालू होतं. भांडणामध्ये तर लक्ष लागतच नसायचं सेवेमध्ये. भांडणं झाल्यानंतर कोणाचं चित्त अशा ठिकाणी लागेल की तिथे सेवा करावी. त्यानंतर आम्ही नाशिकला गेलो. तिथे गेलो न नाशिकला जाऊन आम्ही सर्व काही केलं, नारायण नागबली केलं. सर्वजण सांगत होते की तुम्हाला पितृदोष आहे म्हणून, पण त्याचाही काही फरक झाला नाही. त्यानंतर जे गांजाची झाडं लावले होते ते खूप मोठे झाले आणि मोठे झाल्यानंतर एक दिवस काय झालं की असंच आमचे खूप प्रचंड भांडणं झाले. त्यांनी मला खूप मारलं, माझे भाऊ वगैरे आले, त्यांनी त्यांना मारलं, असे खूप मोठे भांडणं झाले. त्यानंतर काय झालं की गावातील एका जणाने ते झाडं बघितले आणि पोलिसांना फोन केला. पोलिसांना फोन केल्यानंतर पोलीस आले आणि त्यांनी ते झाडं बघितल्यानंतर माझ्या मिस्टरांना रंगेहात पकडलं आणि त्यांना जेलमध्ये घेऊन गेले. आता मिस्टर गेल्यानंतर सर्व काही म्हणजे खूप भीतीत वाटायची, कारण माणूस घरातून गेल्यानंतर एक स्त्री कशी राहू शकते हेही खूप अवघड होतं. पण मुलं आता मोठी झालेली होती, त्यामुळे काही वाटत नव्हतं. मिस्टर जेलमध्ये असल्यामुळे सर्व काही व्यवस्थित होतं. आता जो मानसिक त्रास होता तो पूर्णपणे माझा बंद झालेला होता. आता फक्त मला मुलांसाठी करायचं, मुलं शाळेत जायची, सेवा करायची आणि कामाला जायचं, एवढंच माझं ध्येय होतं आणि त्यानुसार माझं काम चालू होतं. दोन वर्षाचा काळ यामध्ये पलटून गेला. पण आता म्हणतात ना, सुखाचे दिवस कधीही संपन काही सांगता येत नाही. तसंच काही माझ्या आयुष्यात झालं आणि माझे मिस्टर अचानक सुटणार आहे असं कळालं त्यावेळेस खूप धडकी भरली. आता मी त्यांना सोडवलं नव्हतं, त्यामुळे त्यांच्या मनामध्ये प्रचंड राग होता. ते जर घरी आले, त्यांनी जर मला मारलं, मारून टाकलं तर काय करायचं, खूप भीती वाटायची. स्वामींची सेवा, स्वामींचा धावा तर सुरूच होता. मिस्टर घरी आले, मी खूप थरथर कापत होती, इतकी कापायची की काय करावं काही, कारण त्यांच्या डोळ्यामध्ये पूर्ण रक्त उतरलेलं होतं आणि ते खूप मला राग रागाने माझ्याकडे बघायचे. मला खूप भीती वाटायची. मग मी काय करावं, त्यांच्या मला ते म्हणायचे की तू फक्त माझ्या हाती ये, मी तुला मारणार म्हणजे मारणार, मारून टाकणार, तू मला का बरं सोडवलं नाही, तुला माझी गरज नाही, असं म्हणून मला बोलत होते. मी रात्री अक्षरशः त्यांना येण्याच्या अगोदर उसामध्ये, शेतामध्ये कुठेही लपून बसायची. त्यानंतर मग हा ते घरात घुसल्यानंतर माझे मुलं मला हळूच फोन करायचे की ती घरी आले आणि मग मी जी त्यांची मामी आहे त्यांच्या घरी लपून जात असायची. मग मामीनी सांगितलं की तू अकरा गुरुवार हे कर म्हणे स्वामींचे, बघ आपण काहीतरी होतंय की नाही, कारण ते मला खूप म्हणजे खूप त्रास देत होते. तो मी तुम्हाला इथे सांगूही शकत नाही, तो इतका भयानक रात्री मला ते त्रास देत असायचे. त्यानंतर मग मी त्यांच्या घरी लपून बसायची आणि स्वामींचे तिथेच अकरा गुरुवार सुरू केले. पहिला गुरुवार असाच गेला. दुसरा गुरुवारी मी खूप म्हणजे खूप रडली स्वामींकडे, खूप रडली की स्वामी ही वेळ माझ्यावरती का बरं आणली आहे, एवढे काय माझे भोग आहे, एवढं काय बरं मी पाप केलेलं आहे की माझ्या आयुष्यात असं घडत आहे. ते राहू द्या, फक्त त्यांनी व्यसन नका करू दे, ते भले कामही करून नका देऊ, फक्त त्यांनी व्यवस्थित राहावं आणि त्रास देऊ नये एवढंच माझी इच्छा आहे, असं स्वामींकडे मी हे केलं. आणि त्यानंतर काय झालं की मग अचानक जे मामा ते आहे ते म्हटले की आपण त्याला हॉस्पिटलला घेऊन जाऊया. मग त्यांना नगरला सिव्हिलला घेऊन जाण्यात आलं. तिथे गेल्यानंतर त्यांचे चेकअप वगैरे झालं तर ते म्हटले की यांना याला पुण्याला तुम्ही येरवडा येथे घेऊन जा, कारण त्यांची मानसिक परिस्थिती ही व्यवस्थित नाही. असं जेव्हा सांगितलं त्यांना बा आम्ही घेऊन गेलो. तिथे गेल्यानंतर ते डॉक्टर म्हटले की पेशंट व्यवस्थित आहे, तुम्ही इथं ठेवू शकत नाही, तुम्हाला दुसऱ्या याचे हॉस्पिटलचे रिपोर्ट आणावे लागतील. असं म्हटल्यानंतर त्यांनी पुन्हा घरी सोडून दिलं येरवडा येथून. घरी सोडल्यानंतर मला खूप भीती वाटत होती आणि मी माझे मिस्टर आम्हीच येत होतो. आता तर आणखी राग त्यांचा वाढलेला होता, भीती तर वाटत होती. आणि मग मी स्वामींपुढे खूप रडली. अकरा गुरुवार तर माझे चालूच होते, माझ्या मनात रडू येत होतं, स्वामींचं हे चालू होतं. तेवढ्यात काय झालं, आम्ही येत असताना आम्हाला बसला टाईम होता म्हणून आम्ही उभे होतो, तर एक गाडी आली. गाडी आल्यानंतर ते बाबा म्हण म्हणजे ते जे गाडीतले होते ते म्हटले कुठे जायचं आहे, चला बसा, मला पण तिकडेच जायचं आहे. आणि ते सारखे एक हात वर करायचे आणि म्हणायचे की दोन दिवसामध्ये सर्व काही व्यवस्थित होणार आहे. आणि त्यांनी गाडीमध्ये महाराजांचा तारक मंत्र लावला. तारक मंत्र लावल्यानंतर बरं वाटलं की हे स्वामी सेवेकरी आहे, स म्हणजे सेवेकरी आहे, त्यांनी मदत केली आणि स्वामीचं तारक मंत्र ऐकून ऐकून थोडासा धीर आला. आणि ते बाबा सारखे जाऊपर्यंत हात वर करायचे आणि दोन दिवसात सर्व व्यवस्थित होणार आहे असं म्हणायचे. मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मी घरी थांबली नाही, माझ्या आईकडे थांबली, कारण मला प्रचंड भीती वाटत होती. त्यानंतर दोन दिवसांनी काय झालं की पुन्हा त्यांना तिकडे घेऊन जाण्यात आलं. इकडं हॉस्पिटलमध्ये रिपोर्ट घेतले तर त्यांनी ते सर्टिफिकेट वगैरे दिलं की यांची मानसिक परिस्थिती बरी नाही. आणि मग तिथे गेल्यानंतर ते सर्टिफिकेट मिळणं हे खूप कठीण होतं. तो वार होता गुरुवारचा आणि ते बाबा जे सांगत होते दोन दिवसांनी, दोन दिवसानंतर गुरुवार होता आणि त्याच दिवशी हे काम झालं आणि माझे मिस्टर हे येरवडा येथे गेले. तिथे गेल्यानंतर मग मला खूप बरं वाटलं आणि स्वामींची प्रचिती महिमा कळाली, कारण त्या दिवशी ते गाडीमध्ये दुसरं तिसरं कोणी नसून ते प्रत्यक्षात स्वामी महाराज होते. कारण त्यांना कसं काय माहिती आणि दोन दिवसांनी होणार आहे हे ते कसं सांगत होते. त्यावेळेस मला खूप रडायला यायला लागलं की मी स्वामींना ओळखू शकले नाही. माझे मिस्टर येरवड्यात गेले, तिथे जवळपास सहा महिने राहिले, त्यांच्यावरती ट्रीटमेंट देण्यात आली, त्यांना गोळ्या तिथे चालू झाल्या. सहा महिन्यानंतर ते घरी आले. घरी आल्यानंतर ते पूर्णपणे व्यवस्थित म्हणजे झालेले होते, म्हणजे करायचे व्यसन पण त्रास मात्र पूर्ण कमी झालेला होता, कारण त्यांना झोपेची गोळी वगैरे दिली की ते शांत झोपत असायचे, त्यामुळे काही होत नव्हतं. आणि जे अगोदर ते तर अक्षरशः मी जेव्हा स्वामी चरित्र स्वामीची सेवा करायला बसायचे ना, तर गांजा घ्यायचे, गांजा माझ्या तोंडावरती फुकायचे, त्यावेळेस खूप रडू यायचं, खूप वाईट वाटायचं. पण आता स्वामींच्या कृपेने ते तसं काही करत नाही, सर्व व्यवस्थित आहे. आहे ते करतात, त्रास देत नाही एवढा. पण आता मुलं मोठी झाली आहे त्यामुळे मुलांनाही घाबरतात, त्यामुळे थोडंसं दुःख कमी झाल्यासारखं वाटतं. आणि जे व्यसन आहे ते व्यसन करतात आणि गपचूप बसतात, गोळ्या घेतात आणि निवांत झोपतात, त्यामुळे एवढं काही मला त्रास होत नाही. हे फक्त स्वामींनी केलं आहे. जर माझ्या पाठीशी स्वामींची शक्ती नसती, स्वामींचं बळ नसतं, स्वामी सेवा नसती, तर आज मी इथे जिवंत राहिली नसती. तुम्हाला खरं सांगते, एवढा त्रास कुठलीही स्त्री सहन करू शकत नाही. मी फक्त माझ्या दोन लेकरासाठी आणि माझ्या आईवडिलांचं नाव खराब होऊ नये यासाठी जिवंत आहे, बाकी काहीच नाही. मी मला कसलीच अपेक्षा नाही, कुठल्याही सुखाची अपेक्षा नाही, कारण मागच्या जन्मी माझे काहीतरी प्रचंड भोग असणार, त्यामुळे मला हे हा माझ्या या जन्मात मला हे भोगावं लागलं. काही सेवा होते ते स्वामी माझ्याकडून करून घेतात एवढंच आहे. आता कुठे साप्ताहिक पारायण वगैरे काही असेल तर तिथे मी जाते, दिंडोरीलाही जाते, तिथेही सेवा करते आणि घरी जेवढी जमेल तेवढी सेवा आणि नामस्मरण, बस एवढी सेवा सुरू आहे. आणि माझा जो दुःख आहे ते पुढे एक एक दिवस ढकलत पुढे चाललेला आहे आणि नक्की विश्वास आहे एक दिवस सर्व काही व्यवस्थित स्वामी महाराज करतील. जेव्हा मुले स्वतःच्या पायावरती उभा राहतात तेव्हा सर्व काही बदलतं असं म्हणतात. आता तेवढीच एक आशा आहे मुलांवरती, ते जर व्यवस्थित झाले तर सर्व व्यवस्थित होईल, नाहीतर मग माझं जीवन असंच चालू राहील. असा मला हा आलेला स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.